नमस्कार, MavalSatya लायब्ररीमध्ये मी रामदास वाडेकर. बिबट्याचा वावर हा मावळ तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातनं सातत्यानं आपण पाहत असतो. बिबट्याने एखाद्या वन अधिकाऱ्यावर हल्ला केला की त्याच्या मदतीला शेतकरी जीवाची पर्वा न करता अधिकाऱ्याच्या मदतीला धावून जातात. याचं प्रत्यय आपल्याला मावळ तालुक्यातल्या आंबेगावच्या ज्ञानेश्वर राजिवडे यांच्याकडे पाहायला मिळतो. ज्ञानेश्वर राजिवडे यांनी वन अधिकाऱ्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्या मदतीला ते तत्पर धावून आले. त्यांच्याकडूनच हा थरार आपण समजून घेऊयात. बोला.
ज्ञानेश्वर श्रीपती राजिवडे. तो पहिला माहिती कोण शिंदगाव कोण आला, तिथं एका माणसाला त्यांनी अटॅक केला आणि तो खाली पडला. ओरडल्यामुळं तो डायरेक्ट पूर्ण रन पाहून पाहून उडी मारली पाण्यात आणि तो आमच्याकडे इकडे आला. इकडे आमच्याकडे आला आणि तो झाडावर चढला. झाडावर चढला, कुत्र्याने तीन वेळा त्याला खाली पै केला, दोळवला. आणि नंतर ते फॉरेस्टवालेचे पाय फॉरेस्टवाले आले, मग त्यांनी ते कुत्र्याला बांधून ठेवलं. बांधून ठेवल्यामुळं तो खाली आला. खाली आणून खाली दडून खाली गेला. खाली येऊन गेला, परत दडून उडी मारली. आणि तो तो शेख म्हणून आहे, गफूरभाई शेख, त्याला पहिले धरलं. त्याचा पायाला गच लचका धरला आणि तो लचका धरल्यानंतर मग मी गेलो मध्ये. मी गेलो तर माझ्या डोक्यावर त्यांनी हे केलं. मी गेल्यानंतर मग पोर आलं माझं भक्तीश्वर, आणि त्यांनी डायरेक्ट त्याचं मानगुट धरलं आणि त्याला खाली दाबलं. खाली दाबल्यानंतर बाकी सर्व लोकं तिथं आली. मग त्यांनी एक कोणी दोरीन बा कोणी पाय धर, कोणी हात त्याचे पुढचे पाय धर, नंतर कोणी असे त्याच्या तोंडात पाईप घाला, असं त्याला करून त्याला पर हे केलं आणि मग त्याला खाली बांधलं तिथं. आणि नंतर मग आम्हाला तिथून हे केलं, दवाखान्यात नेलं मग खाली पवनानगरला सरकारी दवाखाना. तिथं मग इंजेक्शन घेतले आणि तिथून आम्हाला औंधला नेलं पुढं. औंधला नेल्यानंतर त्यांचे का ते एक इंजेक्शन ते जवळजवळ पाच तास त्याला ते करायचं होतं. ते इंजेक्शन मारून पाच तास आम्हाला त्यांनी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला साडेपाच पाच तास सोडलं त्यांनी तिथून आम्ही. आणि सकाळी मी जेवायला गेलो तर मला उलटी झाली, उदमळायला लागलं, जेवणच जाईना मला. काल खूप ताप होता, त्याच्यामुळे मला ते हेच होईना, ते जेवणच जाईना, उलटी व्हायला लागली मला त्याच्यात.
MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.